नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक खूप आनंदाची बातमी सांगत आहे, ज्याच्या अंतर्गत सरकार तुम्हाला 1 लाख रुपये देणार आहे आणि तुम्ही जागासुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, तर हे बघा, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती या योजनेसंदर्भात भेटेल. ठीक आहे, या योजनेअंतर्गत तुम्हाला 1 लाख रुपये भेटणार आहे जागा खरेदी करण्यासाठी. ठीक आहे, तर आता कसा विद्यार्थी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपलं चॅनल आहे हे सरकारी योजनांसाठी काम करत असते. या अंतर्गत राज्य सरकारने निर्माण केलेल्या सरकारी योजना, त्याचबरोबर केंद्र सरकारने निर्माण केलेल्या सरकारी योजना आपल्या यूट्यूब चॅनलवर सांगितल्या जातात, जे की इतर यूट्यूब चॅनलवर सांगितले जात नाही. ठीक आहे, नाही नाही म्हणू शकत, परंतु दिसत नाही मला, मी यूट्यूबवर शोधतो तो फक्त आपल्याच चॅनलवर दिसतात. तर तुम्ही एक काम करा, सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व सरकारी योजना तुम्हाला भेटत राहतील आणि प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. सर्वसामान्य माणूस घेऊ शकते, शेतकरी घेऊ शकते, गरजू व्यक्ती घेऊ शकते. तर मित्रांनो, आपण सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, या ठिकाणी शासनाने योजना काढलेली आहे, तर या योजनेअंतर्गत तुम्हाला सरकार पैसे देणार आहे. तर त्याच्यासाठी काय अटी आहेत, काय शर्ती आहेत, काय अटी शर्ती तुम्हाला या योजनेसाठी पाहिजे जेणेकरून तुम्हाला 1 लाख रुपये भेटतील, आणि हा फॉर्म तुम्ही कुठे भरायचा आहे, त्याचबरोबर हे जे कागदपत्र कोणते लागणार आहेत, ठीक आहे, आणि हे कागदपत्र जे आहे हे आपण कुठे जमा करावे लागणार आहे, किती वेळ लागेल या गोष्टीला, आणि या योजनेचा उद्देश काय आहे, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करून टाका. ठीक आहे, आणि ते कोपऱ्यात घंटी आहे ते ऑन करून टाका, जेणेकरून प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी शासनाने योजना काढलेली आहे आणि हा जो फॉर्म आपल्याला भरायचा आहे याची वेबसाईट आहे महाराष्ट्र श्रम विभाग म्हणून एक वेबसाईट आहे. महाराष्ट्र श्रम विभागाच्या साईटवरती तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता मी तुम्हाला योजनेचं नाव सांगून देतो आणि या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता मित्रांनो. ठीक आहे, ते योजनेचं नाव असं आहे अटल बांध कामगार आर्थिक सहाय्य योजना. काय म्हटलं? अटल बांध कामगार आर्थिक सहाय्य योजना. तर ही योजना तुम्ही अटी शर्तीत जर बसत असाल, आता भले तुम्ही कामगार असा किंवा नसाल, तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही सर्वसामान्य माणूस असाल, तुम्ही गरीब व्यक्ती असाल, परंतु तुम्ही या अटी मी शर्ती सांगणार आहे तुम्हाला, ते शर्तीत तुम्ही जर बसत असाल निश्चित या ठिकाणी तुम्ही या 1 लाख रुपयाचा लाभ घेऊ शकता. तर हे बघा, ते अटी शर्ती काही असे आहेत. या ठिकाणी तुम्ही एक कामगार असणे आवश्यक आहे, त्याचबरोबर तुमच्याजवळ कामगार चा 90 दिवसाचा अनुभव पाहिजे. ठीक आहे, म्हणजे 90 तुम्ही कामगार म्हणून काम केलं पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी एक प्रमाणपत्र मिळते 90 दिवस काम केल्यानंतर. ते प्रमाणपत्र काही मोठी गोष्ट नाही, भेटून जाईल ते पण प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला भेटणं आवश्यक आहे. त्याचबरोबर एक ठेकेदार म्हणून सहीसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला भेटणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी एक कामगार असण्यास प्रमाणपत्र असते, ते प्रमाणपत्र तुम्हाला भेटून जाईल, पण ते प्रमाणपत्र असणे खूप आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमच्याजवळ तुमचा ॲड्रेस असणं आवश्यक आहे आणि आधार कार्ड असणंसुद्धा या ठिकाणी खूप आवश्यक आहे. ठीक आहे, म्हणून आधार कार्ड, त्याचबरोबर रहिवासी हा दाखला असणे या ठिकाणी आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही जे जागा खरेदी केली, ठीक आहे, त्या जागा खरेदी करण्याचा या ठिकाणी दाखला असणं सुद्धा आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, एक कामगार सहाय्य महामंडळ आहे, कामगार कल्याण महामंडळ या योजनेची अंमलबजावणी करणार आहे. तर कामगार कल्याण महामंडळ जे आहे मित्रांनो, तर या कामगार कल्याण महामंडळामध्ये तुम्हाला सर्व कागदपत्र, हे सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी जमा करायचे आहे. कामगार कल्याण महामंडळ या ठिकाणी काय म्हटलं, महाराष्ट्र कामगार कल्याण महामंडळ या ठिकाणी सर्व डॉक्युमेंट जमा करायचे आहे. त्याचबरोबर त्यानंतर मग तुमच्या सर्व गोष्टींची दखल त्या ठिकाणी घेतली जाईल आणि शासनाकडून अटल कामगार आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता या योजनेचे उद्दिष्ट काय आहे? तर या योजनेचे उद्दिष्ट असे आहे मित्रांनो, हे बघा व्हिडिओ चालूच आहे. या योजनेचे उद्दिष्ट असे आहे की एक साधारण कामगाराला सुद्धा स्वतःचं घर बांधता आलं पाहिजे, एक साधारण कामगाराला सुद्धा जागा विकत घेता आली पाहिजे, असे ते उद्दिष्ट आहे. तर मी तुम्हाला डॉक्युमेंट सांगितले आहेत, ते ते डॉक्युमेंट तुम्हाला ठिकाणी लागतील या योजनेचा लाभ घेण्यासाठी. त्याचबरोबर आता तुम्ही म्हणसाल की एवढे डॉक्युमेंट सांगितले पण तुमच्या लक्षात राहतील नाही ते डॉक्युमेंट काय काय सांगितलं, तर ते डॉक्युमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले काय काय पाहिजे, डिस्क्रिप्शन बॉक्समधले सर्व डॉक्युमेंट तुम्ही वाचू शकता. आता तुम्ही म्हणसाल डिस्क्रिप्शन बॉक्स नेमकं काय आहे, तर माझ्या व्हिडिओ आहे याच्या खाली एक मोर नाव असं लिहिलेलं आहे इंग्लिशमध्ये, त्या मोर ऑप्शनवर तुम्ही क्लिक केलं तुम्हाला सर्व माहिती त्या ठिकाणी डाटा दिसेल, माहिती दिसेल मराठीमध्ये लिहिलेली, ते सर्व मराठीमधील माहिती तुम्ही वाचू शकता. सर्व कागदपत्र वाचून घ्या, अटी शर्ती वाचून घ्या, उद्देश वाचून घ्या, किती वेळ लागणार आहे काय, वेबसाईटसुद्धा दिलेली आहे, वेबसाईटसुद्धा बघून घ्या कोणती वेबसाईट लागेल. सर्व प्रकारची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचतासुद्धा येऊ शकते तुम्हाला, वाचून घ्या. आणि एवढं असल्यावर सुद्धा तुम्हाला काही अडचण असली त्या अडचण मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच तुमच्या अडचणीचं उत्तर निराकरण भारत सेना या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर मित्रांनो, माझे एक शॉर्टसुद्धा येत असतात व्हिडिओमध्ये, ते शॉर्ट तुम्ही बघा. त्या शॉर्टमध्ये मी सर्व योजना सांगितलेल्या आहे एकदम कमीत कमी वेळात. ठीक आहे, माझे शॉर्ट बघा, मी सर्व योजना सांगितल्या आहे शॉर्टमध्ये, पण कमीत कमी वेळात सांगितलेलं आहे, जेणेकरून तुमचा वेळसुद्धा वाया जाणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, माझ्या कम्युनिटी बॉक्समध्ये पोस्टसुद्धा बघत राहा, त्याच्यामध्ये नवीन नवीन योजना मी सांगत राहतो. आणि बेल आहे, घंटी आहे, ते ऑन करून ठेवा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला दिसत राहतील. योजना दिसल्या पाहिजे आल्या तर, जेणेकरून तुमचाच फायदा आहे. तर बघा, योजना काही एवढी पात्रता निकष कठीण नाही आहे. तुम्ही जर केलं तर तुमचे निकष प्रमाणपत्र सर्व तुम्हाला भेटून जाईल, कागदपत्र पूर्ण होऊन जातील. या योजनेचा निश्चित लाभ घ्या, कारण शासन एवढ्या योजना काढते पण तुम्हाला त्या योजनेबद्दल कोणी सांगत नाही. ठीक आहे, तर नक्कीच मला कमेंट करा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी या ठिकाणी देईल. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि मित्रांनो, या व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की शेतकऱ्यांना योजना माहीत झाल्या पाहिजे, हाच उद्देश आपल्या व्हिडिओचा आहे. त्याचबरोबर मी शॉर्टमध्ये सुद्धा अशा यूट्यूबवर शॉर्ट असतात त्यामध्ये सुद्धा मी सांगत असतो. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, एक प्लेलिस्ट म्हणून एक फोल्डर आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्या प्लेलिस्ट फोल्डरमध्ये जा, तिथं गेल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र सरकार आणि शेतकरी योजना दिसेल. त्या महाराष्ट्र सरकार आणि शेतकरी योजनेबद्दल जा, त्या ठिकाणी तुम्हाला मी आतापर्यंत जेवढ्या सरकारी योजना बनवलेल्या आहेत त्या सर्व शेतकरी योजना त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. ते सर्व शेतकरी योजना बघून घ्या मित्रांनो, सर्व योजनांचा लाभ घ्या. या ठिकाणी भारत सेना बसलेला आहे या ठिकाणी योजना सांगण्यासाठी. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या योजनेसह, नवीन योजनेसह. ठीक आहे. आणि मित्रांनो, हे माहिती वाचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन, जेणेकरून तुम्हाला माहिती माहीत पडेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.